चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पुण्याच्या उन्नतीने गाजवलंय मैदान. पुण्याची उन्नती खिलारे ठरली नॅशनल चॅम्पियन. दिनांक एक ऑगस्ट रोजी मुलुंड येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या ठिकाणी ऑल इंडिया नॅशनल चॅम्पियनशिप आणि फुनाकोशी इंडिपेंडन्स कप दोन हजार चोवीस ही स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत पुण्याची उन्नती खिलारे हिने गोल्ड मेडल मिळवत नॅशनल चॅम्पियनशिपची उंच शिखर गाठले आहे. या स्पर्धेत उन्नती मिळवणाऱ्या खिलारेचं सर्व स्तरावरून विशेष कौतुकही केलं जात आहे. शनिवार पेठ पुणे या ठिकाणी राहत असणारी उन्नती शिवाजी खिलारे या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेमध्ये तिने दोन स्पर्धेत भाग घेतला होता. पहिला इव्हेंट होता तो काता, यामध्ये तिला ब्रॉन्झ मेडल मिळाले आणि दुसऱ्या इव्हेंटमध्ये तो म्हणजे फाईट, यामध्ये तिने तीन राऊंड खेळत गोल्ड मेडल मिळवलंय आणि नॅशनल चॅम्पियनशिपसाठी सज्ज झाली. चौथ्या राऊंडमध्ये नॅशनल चॅम्पियनशिप झाली आणि ही चॅम्पियनशिप जिंकली. या स्पर्धेसाठी तिच्या पालकांचा सपोर्ट तिला होता. त्याचप्रमाणे स्पार्टन स्पोर्ट अकॅडमीचे असणारे श्रीकांत पवार सर यांचेही तिला मोलाचे मार्गदर्शन मिळाले. त्याचप्रमाणे हुजूर पाकचे असणारे तिचे शिक्षक यांचे तिला मोलाचे मार्गदर्शन मिळाले.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.